समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट.
आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते अक्कलकुवा तालुक्यातील गमन येथे नूतन 33 केव्ही सबस्टेशन कामाचे भूमिपूजन संपन्न व बर्डी येथील आगग्रस्त कुटुंबियांची भेट. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते सातपुड्यातील अतिदुर्गम भागातील नागरिकांना विद्युत सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून गमन येथे नूतन 33 केव्ही सबस्टेशन कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, प्राध्यापक डॉक्टर दिनेश खरात, धीरसिंग पाडवी, सरपंच दिनेश वसावे, पुण्या वसावे, नुरजी वसावे, लालसिंग वसावे, वाडग्या वसावे, लालसिंग वसावे, सिमजी वसावे, सरपंच विक्की पाडवी, चेतन पाडवी, हरिश्चंद्र तडवी, वामनसिंग पाडवी, गंभीरसिंग पाडवी, सरपंच डोंगी वसावे, सुरेश पाडवी, रामसिंग वसावे, प्रदीप पाडवी, जगदीश पवार, अविनाश बिराडे, काळूसिंग पाडवी, दिनेश वळवी, सिमजी वसावे, मानसिंग पाडवी, विद्युत वितरण कंपनीचे उपअभियंता दिनेश पाडवी, धडगाव उपअभियंता जगदीश पावरा तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बर्डी येथे काही घरांना आग लागल्यामुळे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याने अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी समसा मिठ्या पाडवी, अनिल पाडवी, विलास पाडवी, गोरा पाडवी आदी दुर्घटनाग्रस्त कुटुंबियांची भेट घेत लवकरात लवकर पंचनामे करून शासनाकडून भरपाई मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी अक्कलकुवा तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.